सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. बिरूबाळ पाटील शेलार यांच्या बोरवेल्सला 245 फुटावरती भरून असं पाणी लागलेलं आहे आणि हे पस्ती जवळजवळ 15 फुटाची पाकाड आहे आणि हे भरपूर मोठं पाकाड असून ह्या पाकाडामध्ये हंडी पंप चालत असं पाणी आहे आणि एका शिरावरती हा बोर दिलेला असून हा बोर 300 फूट करणार आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, Vasant Gagare. आपण आता पाहत आहात हे पाणी. बिरूबाळ शेलार हे आमचे दाजी आहात आणि तांभेरे लगतच चिंचोली फाटा रोड शेलार वस्ती या ठिकाणी या बोरवेल्सला भरभरून असं पाणी लागलेलं आहे. हंडी पंप चालत एवढं मोठं पाणी लागलेलं आहे. हे पाणी मोठं असल्यामुळे या ठिकाणी हायड्रोलिक गाडी, हाय पॉवरची गाडी ह्या ठिकाणी बोलावण्यात आली आणि या ठिकाणी पॉईंट मारण्यात आलेला आहे. हे आमचे बिरूबाळ पाटील शेलार यांचे याही रामपूर हे पोहेगाव या ठिकाणाहून जो पॉईंटची पूजा करण्यासाठी ते पोहेगाव या ठिकाणाहून आले आहात. पोहेगाव या ठिकाणावरून शेलार पाटील यांचे आई बोरची पूजा करण्यासाठी आले आणि 245 फुटावरती हे पाण्याचं पाकर लागलेलं आहे. नालकर पाटील आपण पाहत आहात हे रामकृष्ण नालकर. हे आमचे बिरूबाळ पाटील शेलार दाजी यांचा हा बोरवेल आहे. आपण आता राजे, सगळे बोर आपले असेच निघू राहिले हा.
हा हा.
तुम्हाला पांढरी पुलावर दाखवला ना बघा. हा. बरं आहे बाबा.